अध्यक्ष महोदय कोल्हापूरमध्ये आता एक वर्ष झालं या खात्याचा कार्यभार स्वीकारून आता मला वाटतं कुठलीही आता कोल्हापूरच्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आता व्यवस्था अपुरी आहे अशी व्यवस्था आपण ठेवलेली आहे संपूर्ण परिपूर्ण केलेला आहे फक्त आता डायलिसिसचा जो प्रकार आहे मी तपासून बघेन आणि तिथेही ती व्यवस्था केली जाईल आणि निवळ लिव्हर ट्रान्सप्लांट हे आधी मोठ्या मोठ्या शहरामध्ये करून पहिल्यांदा आता मुंबई पुणे नागपूर आणि संभाजीनगरमध्ये केल्यानंतर बाकीच्या हॉस्पिटलमध्ये आम्ही करणार आहोत अमित देशमुखजी खासगी मान्य केलं आम्ही परतो ना पण भेटलं नाही मला संपर्क झाला सांगा आपण लगेच तात्काळ देऊ अध्यक्ष महोदय मंत्री आपल्या आपल्यामार्फत माझी एक विनंती असणार आहे की वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत लातूर जिल्ह्यामध्ये नव्या ओपीडी इमारतीचं काम हे मंजूर झालं आहे एक नव रुग्णालय वैद्यकीय शिक्षण विभागाचं देखील लातूर शहरामध्ये मागच्या काळामध्ये मंजूर झालं आणि मुला मुलींच्या हॉस्टेलच्या संदर्भामध्ये जी योजना मागे मंजूर झाली ती इमारत आता पूर्ण होते पण त्याचं फर्निचर हे राहिलेलं आहे त्यामुळं अध्यक्ष महोदय ज्या राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयामध्ये जी काही कामं प्रलंबित राहिलेली आहेत त्या संदर्भामध्ये लातूर जिल्ह्यातल्या ओ पी डी बिल्डिंगसाठी लातूर जिल्ह्यातल्या या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या विस्तारित इमारतीसाठी आणि फर्निचरसाठी निधी यासाठी उपलब्ध करा करून द्यावा लागेल आणि सभागृहामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारजी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं देखील मी लक्ष वेधू इच्छितो की या संदर्भामध्ये याची कल्पना देखील त्यांना जरूर आहे आणि म्हणून यासाठी त्यांनी निधीची तरतूद करावी आणि मंत्री महोदयांनी त्याला मान्यता द्यावी अशी एक माझी आपल्याला विनंती असणार आहे सदस्य मला भेटले आणि त्यांनी विनंती आहे उपलब्ध करून दिली जाईल सुलभात महोदय मंत्री महोदयांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की अमरावती येथे मेडिकल कॉलेजची स्थापना करण्याचा निर्णय शासनाने घेतला त्याबद्दल शासनाचं मी मनापासून अभिनंदन करते परंतु हा जो निर्णय घेतला आहे शासनाने शासकीय मेडिकल कॉलेजच्या जागेच्या संदर्भात त्यामध्ये जा माननीय मुख्यम उपमुख्यमंत्री आणि यांच्या अध्यक्षकाती समिती स्थापन करून हा निर्णय घेईल असं म्हटलेलं आहे परंतु जी जागा आता अमरावती शहरामध्ये जी घेतली आहे ती अमरावती शहरापासून दहा किलोमीटर लांब आहे आणि आपल्याला माहीत आहे की मेडिकल कॉलेज घेत असताना तिथल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न नाही एखाद्या सीई टी आणि नीटच्या माध्यमातून होतात ॲडमिशन त्याच्यामुळे जिल्ह्याचा काही प्रश्न येत नाही परंतु सो so, आपण मेडिकल वैद्यकीय महाविद्यालय ज्याची स्थापना करतो त्याच्यामध्ये महत्वाचा उद्देश असतो की ज्या जिल्ह्यातील गरीब विद्या गरीब आर हे असतील रुग्ण असतील त्यांना त्या वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्या आणि जेणेकरून त्याला त्या आरोग्य विभागाच्या मेडिकल कॉलेजचा उपयोग हो असा असतो परंतु ही जी जागा घेतली आहे ती शहरापासून दहा किलोमीटर लांब आहे आमच्या इथे या ठिकाणी या संदर्भात मी कृषी विद्यापीठाची ही जी जागा आहे पंच्याहत्तर हेक्टर जागा आहे त्याची पंचवीस एकर जागा शासकीय महाविद्यालयात घेण्यात यावी या संदर्भात जिल्हाधिकारी अमरावती व संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन यांनी जो दिनांक बावीस ला डॉक्टर संजय पराते यांच्या समिती नेमलेली होती माननीय उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा निर्देश दिलेले होते परंतु ती जागा अमरावती शहरामध्ये अमरावतीमध्ये बायपास लागून असलेली जागा आहे म्हणून मला या ठिकाणी विनंती करायची की ती जागेवर ते येणारे पेशंट पोहोचतील कारण आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये मेळघाट सारखा भाग आहे कुपोषित भाग आहे किलोमीटर एक शेवटचाच आहे दीडशे किलोमीटर वरून जर जर पेशंट जर आला तर त्या अमरावती शहरामध्ये मध्यभागी जर जागा असेल तर तिथं पेशंट होतो तिथून शहरातून जाऊन ते दहा किलोमीटरवर जात असेल तर तो पेशंट पोहोचणार नाही आणि त्यासाठी आपण पाचशे ते सातशे कोटी खर्च करणार आहे मग हा शासनाचा पैसा खर्च करत असताना ते मेडिकल कॉलेज आहे ते ती वास्तू आहे हो। ती शहराच्या मध्यभागी झाली पाहिजे म्हणून या संदर्भात मला या ठिकाणी मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की या ठिकाणी आपण ही मेडिकल कॉलेजची जागा जी जिल्ह्यासाठी उपयोगी येणार होणार त्या संदर्भात आपण पुन्हा एकदा बैठक घेणार का आणि घेऊन याचा निर्णय बदलवणार का आणि आपण जर निर्णय नाही बदलवला तर निश्चितच आम्हाला आंदोलन करावं लागेल म्हणून या संदर्भात आपण लवकरात लवकर बैठक घेऊन या ठिकाणी आपल्या या जागेचा निर्णय बदलणार का याचा आपण या ठिकाणी उत्तर द्यावं अशी विनंती करतो अध्यक्ष महोदय अमरावतीमध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा वाद होता याबद्दल आपण उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या अध्यक्षाची समिती नेमली होती त्या समितीनं सदर जागा त्यांनी केलेली आहे आणि ती जागा आता फायनल झालेली आहे सन्मान्य सदस्यांनी अनेक दोन तीन वेळा माझ्याकडे येऊन तक्रारी केलेल्या होत्या पण मी त्याला सांगितलं होतं की बाबा ही समितीनं आता जागा फायनल केलेली आहे त्यामुळे आता तिथं हॉस्पिटल आपल्याला बांधावं लागेल जर सदस्या जर पुन्हा त्यांचे म्हणणं असेल तर ते तपासून बघितलं जाईल